नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. हिरव्या मसाल्यातील भेंडी बनवताना पंजाबी रेस्टॉरंटमध्ये खास असा एक हिरवा मसाला बनवला जातो. तसेच ही भेंडी चिवट होऊ नये म्हणून काही रेसिपी ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केल्या जातात आणि हा पंजाबी हरा भेंडी मसाला बनवला जातो. आपण पण घरच्या घरी सेम टू सेम पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीच्या या सर्व रेसिपी ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करून हा हिरवा मसाला बनवून घरच्या घरी असा हा पंजाबी पद्धतीचा पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीने पंजाबी हरा भेंडी मसाला बनवू शकतो. yt फॅमिली, तुम्हाला पण ही हिरव्या मसाल्यातील भेंडी पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीने सर्व ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करून घरी बनवायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये भाजीला काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 9 मार्च 2025, रविवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात पंजाबी इंडियन क्युझिन भेंडी हरा मसाला. तर पहा, अशा पद्धतीने हा हिरवा मसाला आहे. हा हिरवा मसाला ह्या रेसिपीसाठी अगदी उपयुक्त आणि इम्पॉर्टंट मसाला आहे. तर आपण इथे हिरवीगार कोथिंबीर घेतली, अद्रक घेतली, तसेच मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे आणि हे खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं आहे. ह्या रेसिपीसाठी ओलं खोबरंच घ्यायचं आहे, सुकं खोबरं घेऊ नये. तर पहा, हा असा सर्व आता हा हिरवा मसाला आहे. हा हिरवा मसाला आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊयात. मी हा सर्व एकत्रित असा हा मसाला मिक्सरला बारीक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. अशा पद्धतीने हा हिरवा मसाला आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे.
मस्त असं आपण हे हिरवं वाटण तयार केलेलं आहे.
मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने पंजाबी रेस्टॉरंटमध्ये हा हिरवा मसाला म्हणजे हरा मसाला बनवला जातो.
पण छान असं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आता
आता काय करायचं, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढईमध्ये तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. ह्याच्यामधलं तेल तापलं की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि अशा पद्धतीची ही भेंडी कटिंग करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने ही भेंडी कट करून घ्यायची आहे डायमंड शेपमध्ये.
जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम पद्धतीने अशा पद्धतीने ही भेंडी डायमंड शेपमध्ये कटिंग करून घ्यायची आहे.
पहा अशी एवढी मोठी, म्हणजे बारीक नाही कापू, म्हणजे बारीक नाही कटिंग करायची, एवढी ब्रॉड अशी कटिंग करायची.
आता ही भेंडी आपल्याला या गरम कडक तेलामध्ये तळून घ्यायची आहे.
पहा एवढी अशी
ह्याच्यामध्ये एक खास टिप अशी वापरायची आहे की जेणेकरून भेंडी अजिबात चिवट होणार नाही.
एकदम बारीक बारीक कट नाही करायची ही भेंडी. बारीक जर कट केली तर लगदा होईल अगदी, त्याच्यासाठी बारीक नाही कट करायची,
पहा, रेस्टॉरंटमध्ये सुद्धा हीच ट्रिक फॉलो केली जाते, त्यामुळे तिथला जो भेंडी मसाला आहे, भेंडी हरा मसाला, तो ती भेंडी अजिबात चिवट होत नाही, व्यवस्थितशीर होते. तर पहा, या तेलामध्ये कडक गरम तेलामध्ये ही भेंडी अशा पद्धतीने तळून घ्यायची.
जास्त हलवायची नाही, फक्त जस्ट एवढीच.
फक्त थोडा एक सेकंदभर, अर्धा सेकंदभर अशा पद्धतीने ही हलवायची आहे झाऱ्याच्या साहाय्याने आणि नंतर ह्या भेंडीला फ्राय होतोपर्यंत म्हणजे एक 3 मिनटं ही भेंडी फ्राय होऊन द्यायची आहे न हलवता तेलामध्ये. ओके, नंतर 3 मिनिटांनंतर ही भेंडी अशा पद्धतीने ही फ्राय होते. पहा, आता ही भेंडी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पहा, अजिबात चिवट झालेली नाही आहे भेंडी, कारण आहे ना आपण फक्त झारा एक अर्धा सेकंदच फक्त ह्याच्यामध्ये फिरवलं असेल, ते पण भेंडीला फक्त या तेलामध्ये सगळीकडे असं एकजीव करण्यासाठी म्हणजे फिरवण्यासाठी, पसरवण्यासाठी. ओके, तर अशा पद्धतीने आपण ही भेंडी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. रेस्टॉरंटमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने ही भेंडी परतली जाते. आता जे उर्वरित तेल आहे ना, हे तेल आहे ना ते एका साईडला काढून घेऊयात, कारण ह्याच तेलामध्ये आपल्याला पुढची ह्या भेंडीची रेसिपी बनवायची आहे. तर पहा, 2 पळी तेल एक्स्ट्रा होतं ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंदच आहे बरं का, गॅस अजिबात बंद केलेला नाही आहे. आता यामध्ये फोडणीला जिरं घालायचं. जिरं घातल्याच्या नंतर हा हिरवा मसाला आपण मिक्सरमध्ये फिरवला होता ना, हा मिक्सरमधला फिरवलेला हिरवा मसाला आपण फोडणीला घालायचा आहे. त्याच्यातच लसणाच्या ज्या कळ्या आहेत म्हणजे लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सुद्धा अखंडच घालायच्या आहेत याच्यामध्ये. आणि हा मसाला जवळजवळ 5 मिनिटं मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. आणि या 5 मिनिटातच हा मसाला मंद गॅसवरती या तेलामध्ये परततानाच हा जो चिरलेला कांदा आहे, एकच चिरलेला कांदा घेतलेला आहे पावशेर भेंडीसाठी, तर एक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालायचा, तो परतायचा थोडा वेळ 1-2 सेकंद, आणि नंतर ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. तसेच तृप्तीस किचनचा लाल मिरची पावडर घालायची आहे, तसेच हिंग घालायचा आहे आणि चांगला ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता ही मसाला ग्रेव्ही परततानाच ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की काय होतं की ह्याच्यातला जो कांदा आहे ना, हा कांदा लवकरात लवकर शिजायला मदत होते. पहा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. हे 2 चिरलेले टोमॅटो घालून हा मसाला पुन्हा परतून घ्यायचा आहे. या 5 मिनिटातच ह्या सर्व प्रोसिजर करायची आहे. म्हणजे ह्या 5 मिनिटातच कांदा, टोमॅटो, मसाले सर्व या हिरव्या मसाल्यामध्ये घालून हा मसाला 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. 5 मिनिटं अशा पद्धतीने हा मसाला परतल्याच्या नंतर जी आपण तळलेली भेंडी आहे, फ्राय केलेली भेंडी आहे, ती भेंडी ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये घालायची आहे आणि झाराच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने अलगद अशी ही भेंडी परतून घ्यायची आहे या मसाला ग्रेव्हीमध्ये. तर पहा, ज्या पद्धतीने पंजाबी रेस्टॉरंटमध्ये ही भेंडी हरा मसाला बनवला जातो, अगदी त्याच पद्धतीने आपण पण हा भेंडी हरा मसाला बनवत आहोत. तर पहा, ही भेंडी या हिरव्या मसाल्यामध्ये घातल्याच्या नंतर फक्त 2 सेकंद आपण ही चमच्याने हलवलेली आहे. नंतर ह्या भेंडीला झाकण न ठेवता, झाकण न ठेवता ह्या भेंडीला एक 3 मिनिटं अशीच शिजून द्यायची आहे. 3 मिनिटात ही भेंडी शिजते, कारण आपण हिला तळून घेतलेली आहे, फ्राय करून घेतली, त्याच्यामुळे 3 मिनिटात मसाल्यामध्ये घातल्याच्या नंतर ही भेंडी सहज शिजते. पहा, तर 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाऱ्याच्या साहाय्याने ही भेंडी एकजीव करून घेत आहोत, परतून घेत आहोत. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपली ही भेंडी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून एक 2 सेकंद हिला झाकण ठेवून बंद गॅसवरती वाफ येऊन द्यायची. पहा, 2 सेकंद बंद गॅसवरती हिला आपण वाफ येऊन दिलेली आहे. रेस्टॉरंटमध्ये, पंजाबी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा असंच बनवतात. आणि आता ही आपण सर्व करायला घेत आहोत. तर YT family, Punjabi रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने ज्या ट्रिक्स फॉलो करून ही भेंडी हरा मसाला बनवला जातो त्याच पद्धतीने आपण पण आज घरच्या घरी पंजाबी रेस्टॉरंट स्टाईल अशी ही भेंडी हरा मसाला बनवलेला आहे. अगदी पंजाबी रेस्टॉरंटमध्ये जशी चव लागते तशीच तशीच ह्या भेंडीला सुद्धा चव लागते. पहा, तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही पण ही पंजाबी हरा भेंडी मसाला या सर्व रेसिपी ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करून पंजाबी पद्धतीने म्हणजे पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीने भेंडी हरा मसाल्याची रेसिपी घरी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण पंजाबी पद्धतीने, पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीने सर्व काही ट्रिक्स आणि रेसिपी टिप्स फॉलो करून ही पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीने बनवलेली भेंडी हरा मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. आणि हो, ही पंजाबी रेस्टॉरंट पद्धतीची भेंडी हरा मसाला बनवताना चवीसाठी मीठ घालायला विसरू नका बरं का.